नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MotivationCha Kida या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, संशोधनानुसार पंच्याऐंशी टक्के लोक आत्मविश्वासाच्या अभावामुळे महत्त्वाच्या संधी गमावतात. दोन हजार एकोणीसच्या एका सर्वेक्षणात असे आढळले की साठ टक्के लोक त्यांच्या निर्णय क्षमतेवर शंका घेतात, ज्यामुळे ते अनेक संधीचा लाभ घेऊ शकत नाही. या व्यतिरिक्त तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की आत्मविश्वास वाढल्याने तुमची प्रोडक्टिव्हिटी पंचवीस टक्क्यांनी वाढते. ज्या लोकांमध्ये उच्च आत्मविश्वास असतो ते लोक त्यांच्या करिअरमध्ये तेहतीस टक्के अधिक पुढे जातात, कारण ते नवीन गोष्टी शिकण्यास नेहमी तयार असतात. म्हणून आत्मविश्वास असणं केवळ व्यक्तिमत्व घडवत नाही, तर तुमच्या आयुष्यातील यशाचं मूळ ठरतं. तर मग मित्रांनो, तुम्हाला लक्षात आलंच असेल की आत्मविश्वासाचा आपल्या यशावर किती मोठा परिणाम होतो. आता तुम्ही म्हणाल, बरोबर आहे, पण आत्मविश्वासाचा पाया घालायचा तरी कसा आणि त्याला सातत्याने वाढवायचं कसं? मित्रांनो, आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशा पाच सोप्या गोष्टी सांगणार आहे, पद्धती सांगणार आहे, ज्यांनी तुम्ही तुमचा आत्मविश्वास वाढवू शकता आणि कोणत्याही कठीण परिस्थितीला सहज सामोरे जाऊ शकता. पण त्या अगोदर मला एक आनंदाची बातमी तुमच्याबरोबर शेअर करायची आहे. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला एक शानदार संधी देत आहोत. आम्ही it start with us हे प्रेरणादायी पुस्तक एका लकी विजेत्याला देणार आहोत. तुम्हाला जर या गिव्ह अवे मध्ये भाग घ्यायचा असेल तर तुम्हाला फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचंय, व्हिडिओला लाईक करायचंय आणि एक छानशी कमेंट कमेंट बॉक्समध्ये करायची आहे. जेव्हा या व्हिडिओला एक हजार व्ह्यूज पूर्ण होतील तेव्हा आपण विजेता घोषित करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आत्मविश्वास वाढवण्याच्या प्रवासाला. नंबर एक, सकारात्मक आत्मसंवाद साधा. संशोधनानुसार दररोज आपल्या मनात सुमारे साठ हजार विचार येतात, ज्यातील ऐंशी टक्के विचार नकारात्मक असतात. त्यांचा थेट परिणाम आपल्या आत्मविश्वासावर होत असतो. जर तुम्ही सतत स्वतःला मी हे करू शकत नाही किंवा मी अपयशीच होईल असे सांगत असाल तर तुमचा आत्मविश्वास नक्कीच कमी होईल. याऐवजी मी हे करू शकतो किंवा माझ्यात क्षमता आहे किंवा मी निश्चितपणे यशस्वी होईलच असे सकारात्मक विचार करा. उदाहरण सांगायचं झालं तर अनेक खेळाडू आपल्या मनाशी सकारात्मक संवाद करून मोठ्या मोठ्या सामन्यात विजय मिळवतात. हे तुमचं मन प्रेरित करतं आणि तुमचा आत्मविश्वास वाढवतं. सकारात्मक आत्मसंवाद हे तुमचं मानसिक आरोग्य सुधारून तुमच्या आत्मविश्वासालाही बळकटी देतं. नंबर दोन, छोटे साध्य करण्यासारखे ध्येय ठरवा. मोठे ध्येय ठरवताना अनेकदा आपण गोंधळून जातो आणि आत्मविश्वास हरवतो. त्यामुळे मोठे ध्येय ठरवताना त्याचं विभाजन करा आणि छोटे साध्य करण्यासारखे टप्पे ठरवा. जर तुम्हाला दहा किलो वजन कमी करायचं असेल तर त्याऐवजी पहिल्या महिन्यात फक्त एक ते दोन किलो वजन कमी करायचं ध्येय ठेवा. मित्रांनो, असे प्रत्येक टप्पे पूर्ण होत गेल्यावर तुम्हाला जाणवेल की तुमचा आत्मविश्वास वाढलेला आहे. हे छोट्या यशामुळे मिळणारे समाधान तुम्हाला पुढील मोठ्या ध्येयाकडे नेण्यास मदत करतील. यामुळे तुमची प्रत्येक छोटी प्रगती तुमचा आत्मविश्वास हळूहळू वाढवेल. नंबर तीन, शारीरिक तंदुरुस्ती राखा. मित्रांनो, तुमचं शारीरिक आरोग्य तुमच्या मानसिक आरोग्यावर आणि आत्मविश्वासावर मोठा प्रभाव टाकतं. अमेरिकन सायकोलॉजिस्ट असोसिएशनच्या एका अभ्यासानुसार नियमित व्यायाम करणारे लोक इतरांच्या तुलनेत वीस टक्के अधिक आत्मविश्वासाने काम करतात. व्यायामामुळे तुमचं शरीर तंदुरुस्त राहतं, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास सुधारतो. यामुळे तुम्ही स्वतःला अधिक ऊर्जावान आणि तयार वाटता. रोज व्यायाम करणं आणि योग्य आहार घेतल्याने केवळ शरीर तंदुरुस्त राहत नाही, तर तुमचं मानसिक आरोग्यही सुधारतं, ज्याचा थेट परिणाम तुमच्या आत्मविश्वासावर होतो. नंबर चार, तुमच्या ताकदीवर लक्ष केंद्रित करा. मित्रांनो, कधीही आपल्या विकनेसवर लक्ष केंद्रित करू नका. त्याऐवजी तुम्ही तुमच्या ताकदीवर तुमचं लक्ष केंद्रित करा. जर तुम्ही चांगले वक्ता असाल तर तुमचं बोलणं अधिक सुधारण्यासाठी काम करा. ताकद असलेल्या गोष्टीमध्ये अधिक निपुण झाल्यामुळे तुम्हाला तुमच्या क्षमतावर अधिक विश्वास वाटेल. एक संशोधन सांगतं की ज्या लोकांनी आपल्या ताकदीचा योग्य वापर केला त्यांनी त्यांच्या करिअरमध्ये तीस टक्के अधिक यश मिळवलं. जेव्हा तुम्ही तुमच्या ताकदीवर काम करता तेव्हा तुम्हाला तुमचं मूल्य आणि यश दिसू लागतं, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास आपोआप वाढतो. नंबर पाच, अपयश आणि चुका स्वीकारा. मित्रांनो, थॉमस एडिसन यांनी एक हजार वेळा अपयश पाहूनही शेवटी विजेचा दिवा लावला. चुकामधून शिकणं आणि त्यांना स्वीकारणं हे यशाचं खऱ्या अर्थाने रहस्य आहे. जेव्हा आपण अपयश किंवा चुकांना घाबरतो तेव्हा आपला आत्मविश्वास कमी होतो, पण जेव्हा आपण त्या स्वीकारतो, त्यातून शिकतो, तेव्हा आपल्या मनात सकारात्मक बदल घडत असतो. प्रत्येक चूक किंवा अपयश नवीन शिकण्याची संधी आहे. त्यामुळे चुकांमध्ये खचून न जाता त्यातून शिकून पुढे जाणं हा खरा आत्मविश्वासाचा मार्ग आहे. चुकांमधून शिकल्याने तुमचं आत्मभान आणि आत्मविश्वास दोन्ही वाढतात. मित्रांनो, आत्मविश्वास म्हणजे यशाचं खरं साधन आहे आणि तो एका दिवसात तयार होत नाही. सकारात्मक विचार, छोटे ध्येय, शारीरिक तंदुरुस्ती, ताकदीचा योग्य वापर आणि अपयशातून शिकणं या गोष्टी आत्मविश्वास वाढवण्यास खूप महत्त्वाच्या आहे. पण एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, स्वतःला अधिक धाडस देणारे ध्येय ठेवा. नेहमी स्वतःला पुढच्या पातळीवर नेण्याचा प्रयत्न करा. मोठं ध्येय साध्य करण्याची तयारी ठेवा आणि कठीण वाटणाऱ्या गोष्टींना सामोरे जाण्याचं धाडस करा. तुम्ही जितकं स्वतःला आव्हान द्याल तितकाच तुमचा आत्मविश्वासही वाढत जाईल. स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःला आव्हान द्या आणि यशाच्या शिखरावर आत्मविश्वासाने चढत राहा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका, जेणेकरून तुम्हाला it start with us हे पुस्तक जिंकण्याची संधी मिळेल. एक हजार व्ह्यू पूर्ण होताच आपण विजेत्याचं नाव घोषित करू. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.